आज जितेंद्र आव्हाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा फाडून बेशरमपणाची हद्द पार केली. संविधानाच्या माध्यमातून भारताला ज्यांनी लोकशाही मजबूत करण्याची संधी दिली, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा जितेंद्र आव्हाडांनी फाडून संविधानाप्रती असणारी त्यांची भूमिका, बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रती असणारं त्यांचं प्रेम हे त्यांनी या कृतीतून दाखवून दिलं आणि म्हणून जितेंद्र आव्हाडांचा सर्वप्रथम मी निषेध करतो. जितेंद्र आव्हाडांसारख्या प्रवृत्ती या देशामध्ये, या राज्यामध्ये कायम सामाजिक वातावरण खराब करण्याचं पाप करतात आणि म्हणून अशा प्रवृत्तींवर योग्य ती कारवाई झाली पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करणं, या भारताच्या संविधानाचा अपमान करणं, या भारतामध्ये असणाऱ्या लोकशाहीचा अपमान करणं, याचा अधिकार जितेंद्र आव्हाडला कुणी दिला? जितेंद्र आव्हाड कायम हे मी कोणतरी अतिशय शहाणा या महाराष्ट्रामध्ये वावरत आहे अशा पद्धतीचा आविर्भावाने वागतात आणि म्हणून जितेंद्र आव्हाडांना वेळीच लगाम लावला पाहिजे. बाबासाहेबांचा अपमान हा महाराष्ट्रातील नव्हे तर भारतातील कोणताही नागरिक खपवून घेणार नाही आणि या सर्व गोष्टींचा, त्यांच्या सहकार्यांचा, जितेंद्र आव्हाडांचा मी निषेध करतो.